सगळ्या महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये जो गेली पंधरा वर्षापासून आणि ठेकेदारीच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार महानगरपालिका प्रशासनाकडून फक्त ठेकेदारांना पोसायचं झालेलं काम त्याचबरोबर उद्यान विभागाकडं ठेकेदाराच्या वतीनं काम करणाऱ्या याजवळ शंभर ते एकशे पाच कामगारांचा गेली आठ महिन्यापासून त्या ठेकेदाराने पगार केलेला त्याचबरोबर ज्या ठेकेदाराकडे ही जी निविदा होती पाच कोटी रुपयाची या निविदेच्या आधी आणि शर्ती कुठल्याही पद्धतीने तो कंत्राटदार पूर्ण करत नव्हता ह्या सगळ्या निविदा प्रक्रिया ही अधिकाऱ्यांनी मॅनेज करून बोगस पद्धतीनं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक अप्रातप करून ही सगळी निविदा प्रक्रिया केलेली आहे आज या महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये जे सांगली मिरजा आणि कुपवाड शहरामध्ये जे काही उद्यान आहेत ते स्वच्छ ठेवण्याचं नीट नसून ठेवण्याचं त्यांना जपण्याचं जतन करण्याचं काम करणाऱ्या आमच्या गरीब कामगारांवर या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आणि कंत्राटदाराच्या वतीनं फार मोठा अन्याय करण्यात आलेला आहे हे गोरगरीब कामगार आपलं पोट भरण्यासाठी पोटाची खळगी भरण्यासाठी त्या ठिकाणी बागेमध्ये बागमजूर म्हणून काम करतायत पण गेली आठ महिने झालं कंत्राटदाराने त्यांना पैसे दिलेले नाही आहेत त्यांच्या खात्यावर एकही रुपये टाकलेले नाहीत याच उलट त्यांना कामावरून काढून टाकणं त्यांना अतिशय दबावात्मक वातावरणामध्ये तिथं काम करायला हवं त्यांना माणुसकीची वागणूक न देणं हे सगळे कामगार रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे उपासमारीची वेळ आलेली आहे या सगळ्या कामगारांचे कुटुंब या सगळ्यांच्या वर अवलंबून आहेत आज त्यांची बायका पोर उपाशी मारण्याची वेळ आली शाळा सुरू होण्याची वेळ आलेली आहेत त्यांच्या मुलांना वया पुस्तके टक्कर घ्यायची परिस्थिती फार बिकट झालेली आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका प्रशासनानं आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही महानगरपालिका म्हणून त्या सगळ्या कामगारांना सगळ्या कर्मचाऱ्यांना थेट थे महानगरपालिकेच्या वतीनं पगार देण्यात यावा असं लेखी आश्वासन घेऊन सुद्धा महानगरपालिका त्यांच्या आश्वासनाला जागलेली नाही आहे त्या सगळ्याच्या विरोधामध्ये ज्या मागण्या त्यांनी मान्य केलेलं होत्या त्या एकाही मागणीला ते जागलेले नाही आहेत त्यांनी त्या मागण्या मान्य केलेल्या असताना सुद्धा त्या पाळलेल्या नाहीत याच्या निश्चितार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी आम्ही या ठिकाणी गेमोज उपोषणासाठी आंदोलनासाठी आणि खंडानाद करण्यासाठी आणि महानगरपालिका प्रशासनाला सद्गुती येण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळेजण बसलेलो हे आंदोलन सर्वपक्षीय सर्वोच्च संघटना या सगळ्यांचं एकत्रित या ठिकाणी आम्ही हे व्यासपीठ करून या कामगारांना न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो